जय शिवराय बांधवांनो, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही या ठिकाणी आत्ता माजलगावला पोहोचलो. हा व्हिडिओ खास की अ, दौरा सक्सेसफुल झाला. तीन दिवस आम्ही आंतरवाली सराटीहून ते अ, आळेफाटा, आळेफाटा, जुन्नर, अ, माळशेज घाट, कल्याण आणि तिथून आपला आझाद मैदान ही पूर्ण तयारी करून तिथल्या सर्व बांधवांना भेटून वापस आंतरवाली सराटी गेलो, तिथून माजलगावला.
जुन्नर.
हे सगळं काम तर सक्सेस झालं, घरी पोहोचलो, सगळं ओके. व्हिडिओ बनवला मित्रांनो खास आमचे तेजस भाऊ खास पंचावन्न साठ किलोमीटर फक्त मला इथपर्यंत घरापर्यंत सोडायला त्यांची गाडी घेऊन आलेत. आता रात्री त्यांची बेदारी ही दुसरी वेळ आहे की त्यांनी साठ किलोमीटर अंतर वाढवून फक्त इथपर्यंत मला सोडण्यासाठी आले. मित्रांनो, हाच मराठ्यांचा लढा आहे, हाच मराठ्यांचा त्याग आहे आणि या गोष्टी आपण प्रत्येकजण करत आहोत. ही काळाची गरज आहे. त्यांनी मला सोडलं म्हणून नाही किंवा अक्षय भैया फक्त यांना साथ द्यायला इथपर्यंत आले म्हणून नाही. तर मित्रांनो, पुढचे तीस दिवस आपल्याला हा लढा अशाच प्रकारे एकदम तीव्रतेने लढावा लागेल, प्रत्येक बांधवासोबत काम करावं लागेल. एकोणतीस ऑगस्ट आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला निघायचं आहे आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोजदासोबत. काय म्हणणं आहे?
आता काय नाही, मुंबईची तयारी करायची. दिवस
प्रवास एकदम सुखकर झाला आणि दादांच्या लढ्यासाठी आम्ही मावळे कधी सज्ज आहोत. दादांनी रात्री दोन वाजता जरी बोललं तर आम्ही ह्याच ताकदीनं, ह्याच उमेदनं आम्ही पुन्हा तयारी करू आणि नक्की सत्तावीस तारखेला पूर्ण तयारीने मुंबईला जायचं आहे. जय शिवराय, जय किसान.
धन्यवाद, पुन्हा भेटू.
ओके.